नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. साधी माणसे ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सत्यजित ह्या मीराच्या हातामधील ते कंकण सोडवत असतो, तेव्हा मात्र ते काही सुटत नसते. त्यानंतर हा सत्यजित लगेच ते हाताने ओढून घेतो. तर तेवढ्यात आजी बोलतात की सत्यजित, तुला काही कळतं का? अरे तिच्या हाताला लागलं असेल ना, असं ओढायचं नसतं, ते सोडायचं होतं, असे आजी ह्या सत्यजितला बोलतात. वर मीरा ही आजीला बोलते की आजी एवढं नाही लागलं मला, तुम्ही नका टेन्शन घेऊ. तेवढ्यामध्ये आजी लगेच धावत पळत या मीराच्या जवळ येतात आणि मीराच्या हातावर हळूच प्रेमाने फुंकर मारतात. तेव्हा सत्यजित या आजीकडे बघतो. त्यानंतर मीरा ही आजीला बोलते की आजी मला आता बरं वाटतंय. त्यानंतर इकडे आजी लगेच आता बोलतात की अजून खूप काही खेळ बाकी राहिलेत बरं का. तेव्हा सत्या बोलतो की झालं नाही का अजून, अजून कोणते खेळ बाकी राहिलेत? त्यावर सुद्धा बोलतात की अरे तुम्हाला आयुष्यभर आता खेळच खेळायचे आहेत, तुम्ही ह्या खेळावर काय विसंबून राहिलेत, असे पण सुद्धा हे सर्वांसमोर सत्यजितला बोलतात. तर आजी लगेच मान वळून या सुधाकडे बघत राहतात. त्यानंतर आजी आपल्या कमरेच्या पिशवीमधून एक सुपारी घेतात आणि मीराला बोलतात की मीरा, ही सुपारी तू मुठीमध्ये ठेव आणि हे बघ सत्या, तिच्या हातातून ती सुपारी तू ओढायची नाही बरं का, ती सुपारी तू अलगद सोडायची, असे पण सत्यजितला आजी सांगतात. तर मीरा ती सुपारी हातात घेते. आता ही सुपारी जर सोडली तर त्यावरून आपल्याला असं म्हणता येईल की आता तुम्ही दोघे एकमेकांच्या मुठीमध्ये कोण आयुष्यभर राहणार, असे पण ही आजी आता सत्याला आणि मीराला बोलते. आजी ह्या सत्यजितला बोलतात की हे बघ सत्यजित, तू सुपारी काढताना तिच्या हाताला त्रास होता कामा नये बरं का, अशी सुपारी अलगद काढ, असे पण आजी या सत्याला बजावून सांगतात. आता मीरा आपल्या मुठीमध्ये ती सुपारी पकडते आणि ह्या सत्यासमोर हात धरते. तेव्हा सत्या या मीराकडे बघतो. आजी आणि सुधा हे जवळच उभे राहतात. मीरा ही आपल्या हातावर दुसरा एक हात ठेवते आणि ती सुपारी घट्ट दाबून धरते. आता सत्या ती सुपारी सोडण्याचा खूप प्रयत्न करू लागतो. आता काही मीरा काही सुपारी सोडायला तयारच नसते. त्यावर सत्या आता खूप काही ह्या मीराच्या हातातून ती सुपारी घेण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा मात्र सुधा ह्या सत्याला बोलतो की अरे सत्या, थोडं हळू घे ना, एवढं कशाला तिला धुसफूस करतो. सुधा या सत्याला बोलतात. आता हा सत्या आपले पूर्ण ताकद लावून त्या मीराच्या हातातील ती सुपारी खूप काही सोडण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु हुशार मीरा काही ती सुपारी सोडायला तयारच नसते. अखेर या सत्याने सर्व काही आटोकाट ताकद लावून त्या मीराच्या हातातून सुपारी सर्वांना सोडून दाखवलेली असते. तेव्हा सत्या हा सुपारी सोडल्यानंतर खूप खुश होतो. तेवढ्यामध्ये आजी बोलतात की अरे सत्या, अरे एवढा कुठे धास मुसळेपणा करत असतात का, तुला कळत नाही का सत्या, असे आजी सत्याला बोलतात. त्यावर सत्या बोलतो की आजी तुला माहीत नाही का गं, मला हरायला अजिबात आवडतच नाही. तेव्हा ही बिचारी मीरा या सत्याकडे बघते. तेवढ्यामध्ये मधुरा ही आपल्या बहिणीच्या जवळ आणि या मीराच्या कानात सांगते की ताई तू आता गप्प राहू नकोस बरं का, एवढा चान्स आहे तुला, असे पण तू ह्या मीराच्या कानामध्ये सांगते. आता आजी या रवीला गुलाब पाणी आणण्यासाठी सांगतात. तर रवी आता एका खूप मोठ्या भांड्यामध्ये दुधाचे आणि गुलाबाच्या पाकळ्या टाकलेले पाणी घेऊन येतो आणि सत्या व मीरा या दोघांसमोर ठेवतो.
त्यावेळेस आता मधुरा ही मीराला सांगते की मीराताई, तू पण यांना दाखव आता नेमकं तुझ्यामध्ये काय आहे ते, यांना कळू देस एकदाचं, असे पण ही मधुरा आपल्या मीराला सांगते. तर आजी या सत्यापुढे आणि मीरापुढे येतात आणि बोलतात की आता हा खेळ कसा आहे माहीत आहे का तुम्हाला? ही अंगठी मी ह्या गुलाब पाण्यामध्ये टाकणार आणि ती अंगठी तुम्ही दोघांनी शोधायची. ज्याच्या हाताला अगोदर ही अंगठी लागेल त्याचा हुकूम जास्त चालेल, असे पण आजी या मीराला आणि सत्याला सांगतात. आता ठरलेल्याप्रमाणे आजी त्या गुलाब पाण्याच्या भांड्यामध्ये ती अंगठी टाकतात. आता आजी या मीराला आणि सत्याला त्या पाण्यामध्ये जी अंगठी आहे ती डवलण्यासाठी सांगतात. आता आजीच्या सांगण्यानुसार मीरा आणि सत्या दोघेही ती अंगठी त्या पाण्यामध्ये शोधाशोध करू लागतात. तर आजी या मीराला व सत्याला बोलतात की तुम्ही दोघं तर खूपच मस्त दिसता बरं का, आणि ती अंगठी हळूच त्या गुलाब पाण्याच्या भांड्यात टाकून देतात. तेवढ्यामध्ये जवळ बसलेली निरूपा आपल्या मनाशी बोलते की माझा मुलगा घरातून निघून गेलाय आणि यांचे काय नखरे चालले मला काही कळेनाच, असे पण ही निरूपा आपल्या मनाशी बोलते. ती तरी कशाला याच्याबरोबर खेळ खेळते, हा कसा आहे माहीत आहे ना चांगला, हा काही तिला जिंकून देणार आहे का, असे पण ही निरूपा आपल्या मनाशी बोलते. आता मीरा व सत्या दोघे पण आता त्या गुलाब पाण्याच्या भांड्यामध्ये जी काही अंगठी टाकलेली असते ती शोधायचा खूप प्रयत्न करत असतात. ती पाण्यामध्ये काही सापडत नसते. सत्या हात घालतो तर मीरासुद्धा त्या पाण्यामध्ये ती अंगठी बघत असते. आता ती अंगठी शोधत असताना या सत्याचा हात आणि मीराचा हात एकमेकांच्या हातात येतो आणि चांगला चिमटा या सत्याला बसतो. तर सत्या लगेच खूप मोठ्याने आई ग असे ओरडतो आणि आपला हात बाजूला काढतो. आता मीरा लगेच त्या गुलाब पाण्यातून ती अंगठी काढते आणि सर्वांसमोर आपल्या हातावर घेऊन दाखवते. आता आपल्या बहिणीने ती अंगठी बाहेर काढल्यामुळे मधुरा तर खूपच खुश होते आणि मधुरा मोठमोठ्याने हसू लागते आणि बोलते की ताई एकच नंबर बरं का. जवळ असलेल्या आजी सुद्धा हे सर्वजण टाळ्या वाजवत असतात. तेवढ्या सत्या बोलतो की अगं आजी, ही अंगठी मलाच काढायची होती, पण ह्या मीराने मला चिमटा घेतला गं, त्यामुळे ही अंगठी तिनेच काढली, असे सत्या आपल्या आजीला बोलतो. आजी ह्या सत्याला बोलतात की अरे सत्या, ज्याने अंगठी अगोदर बाहेर काढली ना तो जिंकला, कळलं का तुला, असे पण आजी या सत्याला बोलतात. आता मीरा ही सत्याकडे बघत राहते. त्यानंतर इकडे आजी लगेच मीराला बोलतात की मीरा, खरोखर तू अंगठी जिंकली बरं का, आता तू तुझ्या नवऱ्याला बघ कसं ताब्यामध्ये ठेवते ते, असे पण आजी या मीराला बोलतात. मीरा ही सर्वांसमोर सत्याला बोलते की मला पण जिंकायला आवडतं, मग ते खेळ असो किंवा आयुष्य असो, मला जिंकायला आवडतंच, असे मीरा ही आता सर्वांसमोर सत्याला बोलते. तेव्हा सत्या मीराकडे बघतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की मित्रांनो, आता हा पंकज इकडे रोडवरतीच हिंडत असतो. त्याला खूप भूक लागलेली असते. तो आपल्या मनाशी बोलतो की मला आता खूप भूक लागली आहे, मी जर काही खाल्लं नाही तर मला चक्कर येऊ सुद्धा शकते, असे पण हा पंकज आपल्या मनाशी बोलतो. तर जवळच पंकजला एक वडापाववाल्याचं दुकान दिसतं. आता पंकज आता तिथे नेमकं काय काय मिळतं हे सर्व काही वाचत असतो. तेव्हा मात्र तो वडेवाला व्यक्ती बोलतो की अहो काय पाहिजे तुम्हाला? तेव्हा हा पंकज बोलतो की नुसता वडा कितीला देताल वो? तेव्हा तो वडेवाला व्यक्ती बोलतो की 10 रुपये.
तर पंकज आपल्या खिशातून पैसे काढतो आणि त्या वडेवाल्या व्यक्तीला देतो आणि बोलतो की दादा, मला वडा द्या आणि गरमागरम द्या बरं का, ते काढलेल्या वड्यांमधील वडा देऊ नका, असे पण पंकज त्या वडेवाल्या व्यक्तीला बोलतो. तर आता पंकज तो वडा आपल्या हातात घेतो, परंतु त्यामध्ये चटणी नसते. तेव्हा हा पंकज त्या वडेवाल्या व्यक्तीला बोलतो की थोडीशी चटणी द्या ना. तर आता हा वडेवाला व्यक्ती त्या पंकजला थोडी चटणी पण देतो. दुसरीकडे आता हा पंकज वडा खातो. इकडे असं बघायला मिळतं की आता ह्या मीराने जी काही अंगठी खेळण्याच्या कार्यक्रमामध्ये अंगठीचा खेळ जिंकलेला असतो, त्यामुळे हा सत्या थोडासा नाराज होतो. तेव्हा मात्र रवी बोलतो की अरे सत्या, तू एवढा काही नाराज होतो, हा काही खरा खेळ नव्हता, हा खेळ लग्न झाल्यानंतर खेळायचाच असतो. तर आजी बोलतात की हो सत्या, तू एवढा कसला नाराज झालाय? आजी बोलतात की अरे या खेळामध्ये एक जण जिंकतो, एक जण हरतो, एवढं काही लावून धरायचं. तर सत्या बोलतो की अगं आजी, मला हे खेळ खेळायचेच नव्हते, तू कशासाठी मला ते खेळ खेळायला लावले? त्यामध्ये सुधा या सत्यासमोर येतात आणि सुधा बोलतात की कुठे चालला रे सत्या तू? तर सत्या बोलतो की हे बघा बाबा, मला जे काही खेळ खेळायचे होते ते मी खेळलो, आता तरी प्लीज मला जाऊ द्या ना, असे पण सत्या आपल्या वडिलांना बोलतो. त्यावर आता सुद्धा बोलतात की अरे बाबा, तुझं लग्न झालं, आता जास्त बाहेर फिरू नकोस. तर हा सत्या बोलतो की अहो बाबा, तुम्हाला कळतं का, माझा चंद्या, नंद्या आणि गोट्या माझी किती चौकात वाट बघत असतील आणि तुम्ही प्लीज मला जाऊ द्या ना त्यांच्याकडे, असे पण सत्या आपल्या बाबांना बोलतो. तेवढ्यामध्ये इकडे आजी बोलतात की अरे सत्या, तुझं लग्न झालं आहे, आता तुला बाहेर जास्त वेळ थांबता येणार नाही, तुला आता बायकोबरोबर वेळ घालावा लागणार आहे, असे आजी ह्या सत्याला सांगतात. तर बाहेरून मीरा आणि मधुरा हे दोघी आजीचे बोलणे ऐकत असतात. त्यावर सत्या आपल्या आजीला बोलतो की आजी, मला नाही जमणार असं घरामध्ये कोंडल्यासारखं राहायला, मला मोकळं लागतं फिरायला बाहेर मोकळं, आणि तू का मला घरामध्ये राहायला सांगते? बिचारी मीरा ही दरवाजामध्ये उभं राहून सर्व काही बोलणं ऐकत असते. सत्या ह्या आजीला बोलतो की आजी, अगं तू हे लग्न उगाच लावून दिलं माझं, माझ्या गळ्यामध्ये लग्नाच्या ऐवजी फास जरी टाकला असताना तर बरं झालं असतं, असे सत्या आजीला बोलतो. त्यावर सुद्धा बोलतात की सत्या, तू काय बोलतो तुला कळतं का? सत्या आपल्या बाबांना बोलतो की बाबा, तुम्ही मला काय म्हणाले होते, लग्न कर, लग्न पण केलं, नाव घे, नाव पण घेतलं, हे खेळ खेळ तर खेळ पण खेळलो, आता मग मला थोडासा मोकळा श्वास घेऊ दे ना बाबा, असे पण हा सत्या आपल्या बाबांना बोलतो. त्यावर इकडे हे सुद्धा बोलतात की हे बघ, घरामध्ये उद्या पूजा ठेवलेली आहे, ह्या पूजेसाठी तुला जोडीने पूजेला बसावं लागेल, असे पण हे सुद्धा या सत्याला बोलतात. त्यानंतर सत्या आता घराच्या बाहेर निघून जातो. तर आजी लगेच मीरासमोर येतात आणि मीराला बोलतात की काळजी करू नको बाई, माझ्या सत्याच्या आयुष्यामध्ये हे सर्व अचानक घडलं ना, त्यामुळे तो असा वागतोय, त्यामुळे तू टेन्शन free राहा, असे पण आजी या मीराला बोलतात. जवळ सुद्धा रवी सर्वजण उभे असतात. अगं एक ना एक दिवस त्याला नक्की तुझं प्रेम कळेल आणि हा सत्या खूप मनाने चांगला पण आहे, त्यामुळे तू बिनधास्त राहा, असे आजी या सर्वांसमोर मीराला बोलतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ह्या सुधाच्या घरी सत्यनारायण महापूजा असते, तेव्हा मीराची आई तिथे येते. तर मीरा अशी साडीवर सुंदर दिसत असते, तेव्हा मीराची आई मीराचं खूप कौतुक करू लागते आणि मीराला बोलते की कशी आहेस गं तू? तर मीरा बोलते की आई, मी चांगली आहे, तू कशी आहेस गं? तेवढ्यामध्ये निरूपा ही खूप रागाने त्या मायलिकींकडे बघते. त्यामध्ये आता पूजेसाठी बसायचं म्हटल्यावर सत्या छान ड्रेस घालून सर्वांसमोर येतो. सर्वजण या सत्यजितकडे बघत राहतात. तर आता ही मीरासुद्धा सत्याकडे बघते.
त्यानंतर मित्रांनो, आता उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं की इकडे ह्या मीराने दुधाचा ग्लास या रूममध्ये घेऊन आलेला असतो. तेव्हा मात्र सत्या हा दारू पित असतो. तर मीरा बोलते की तुम्हाला दारू प्यायची काय गरज हो? तर सत्या बोलतो की अगं, अजूनपर्यंत माझ्या बापाने मला हा प्रश्न विचारला नाही आणि तू कोण असे सत्या या मीराला बोलतो. तर मीरा बोलते की अहो, मी तुमच्या हक्काची बायको आहे आणि मला तुम्ही का बोलता? तेवढ्यामध्ये मित्रांनो, ह्या सत्याला खूप मोठा ठसका जाऊ लागतो. तर मीरा ही लगेच या सत्याची पाठ थोपटते आणि त्याला ते आपल्या हातातील असणारं दुधाचा ग्लास पिण्यासाठी देते आणि खरोखर सत्य ते दूध पितो. तर मित्रांनो, आता पुढे काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.